नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आता वाजले सकाळचे 11 आणि मी करते व्हिडिओला स्टार्ट, कारण आता माझं बाकीचं सगळं काम आवरलं, देवपूजा वगैरे झाली आणि मी नाश्ता पण केला. नाश्त्यामध्ये मी थोडेसे ओट्स केलते आणि थोडं कडधान्य होतं भिजलेलं, मूग आणि चणा, तर ते घेतलं होतं नाश्त्याला. आदिती गेलेली स्कूलला, तिला मी आज पोहा बनवून दिलता आणि पालवे साहेब पण ऑफिसला गेलेले आहेत, त्यांनी आज टिफिन नाही नेला, त्यांनी फक्त आज ब्रेकफास्ट नेला, म्हणजे नाश्त्याला जे ते घेऊन जातात ना, तर ते घेऊन गेलेले आहेत. म्हणजे काकडी, एक काकडी, गाजर आणि बीट हे घेऊन गेले आणि मिश्र कडधान्य दिलं त्यांना मी, मूग, चणा आणि हुलगे. हे कोंब आलेलं होतं माझ्याकडं, कोंब आलेलं, कोंब येण्यासाठी मी ते बांधून ठेवलेलं होतं, तर मी आज त्यांना ते नाश्त्याला दिलं. आणि आता मला करायचा आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये मला बनवायची आहे हुलग्याची भाजी, म्हणजे त्याला आमच्याकडं हुलग्याचं कढाण असं पण म्हणतात. खूप टेस्टी लागते, खूप छान भाजी बनते आणि खूप हेल्दी पण आहे. आणि मी आज गोडामध्ये बनवायचं आहे मला रवा केक बनवणार आहे, कारण ना आणि ते 2-3 दिवसापासून म्हणतो मग मी खूप दिवस झाले रवा केक नाही बनवला, म्हणजे आता 8-10 दिवस झाले असतील मी बनवलाच नाही. तर म्हटलं चला आज रवा केक बनवूया. आणि मग मी आता ते रवा केकचं सामान वगैरे आणलं, म्हणजे रवा संपलेला होता, तर सकाळी डीमार्टला गेले आणि रवा घेऊन आले. तर आता म्हटलं चला बनवायचंच आहे, तो तुमच्याबरोबर पण शेअर करावं. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, 7-8 चमचे तूप घेतलंय. तर हे तूप आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं छान, एक मिनिटभर चांगलं असं फेटून घ्यायचं. 7-8 चमचे म्हणजे माझा हा चमचा आहे ना तुपाचा, हा छोटा चमचा आहे, हे बघा हे असा चमचा आहे. हे तूप घेतलं मी, अजून थोडंसं घेतेच तूप, कारण छान लागतं या रवा केकमध्ये ना तूप छान लागतं, याच्यात मस्त होतो. छान फेटून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं हे आपलं अर्धा वाटी जे दही घेतलंय, नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं, ते टाकायचं. आणि छान आहे ना असं मिक्स करून घ्यायचं, हे चांगलं एकजीव झालं पाहिजे, असं मिक्स करायचं. आणि याच्यात टाकायची साखर टाकायची किती, अर्धा वाटी किंवा 5 चमचे टाकायची. ह्या चमच्याने मी 5 टाकतेय, किंवा तुमच्या गोडानुसार तुम्ही टाकू शकता, की तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर गोड टाका, नसेल हवे तर थोडं टाका. मला मीडियम लागता मला, तर मी तेवढं साखर टाकली. तुम्ही पिठी साखर पण घेऊ शकता, पण काय हरकत नाही पिठी साखर करण्यापेक्षा. ही अशी जरी टाकली ना तरी ती विरघळती, कारण आपल्याला तो रवा भिजत ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये ते होऊन जातं. तर असं हे छान फेटून घ्यायचं मस्त.
याला ना एक मिनिटभर चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे ते एक जीव होतं मस्त. मी दाखवते तुम्हाला परत. आणि असं फेटलं का त्याच्यामध्ये परत टाकायचं एक वाटी दूध टाकायचं. हे आपलं नॉर्मल टेम्परेचरचंच घ्यायचं दूध, एक वाटी टाकायचं आणि परत छान फेटून घ्यायचं, एकदम छान मिक्स करून घ्यायचं असं. आणि त्याच्यानंतर ना, आणि नंतर या वाटीनी 1.5 वाटी रवा टाकायचा. मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी सकाळीच डीमार्टमधनं रवा पण घेऊन आली. जाड बारीक कोणता पण वापरू शकता तुम्ही. एक वाटी 1.5 वाटी टाकायचा किंवा त्याच्यामध्ये ॲडजस्ट होईल एवढा टाकू शकता. मी तुम्हाला बॅटर दाखवते कसं केलं पाहिजे. हे बघा, मी आता तुम्हाला वाटीने दाखवते, पण मी डायरेक्ट असंच टाकीत असते. तर बघायची त्याची थिकनेस बघायची किती होतीये आणि त्यानुसार रवा टाकायचा. 1.5 वाटी तर लागतोच. आता मी एक वाटी टाकलाय, तर अजून लागणारच आहे. बघा असं पातळ आहे अजून हे थोडंसं, तर आपल्याला थोडासा रवा टाकायला लागणार आहे. तर आपण तो रवा टाकूया याच्यामध्ये. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता होईल व्यवस्थित. आणि असं छान मिक्स करून घ्यायचं, एका डिरेक्शनने हलवायचं असं. हां, आणि आपल्याला हे असंच लागतं, कारण आता ते आपल्याला भिजत ठेवायचंय, अर्धा तास भिजायचं. तर मंडळी आता जवळजवळ 1 तास झालाय आपलं हे जे रवा भिजत घातला होता ते. तर आता आपण बघू तो कसा झालाय. तर हे बघा, तर त्याच्यात आपण जे दूध आणि ते टाकलं होतं ना, तर ते घट्ट झालंय, रवा छान भिजलाय. तर ना असं जर झालं ना घट्ट, तर काय करायचं, थोडंसं दूध त्याच्यात ॲड करायचं, बॅटर थोडंसं सैल होण्यासाठी आपलं 1-2 चमचे दूध, आणि परत छान मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा, त्याच्याने ना ड्राय नाही होत आपला केक आहे ना, तो ड्राय नाही होत. आणि आता याच्यात टाकायचं गोड आहे म्हटल्यावर थोडासा पाव चमचा मीठ टाकायचं.
तर पाव चमचा मीठ टाकल्यानंतर ना आता त्याच्यात टाकायचं आहे माझ्याकडं व्हॅनिला इसेन्स आहे. हे बघा, व्हॅनिला इसेन्स आणलेलं आहे मी, ते टाकायचं 1 चमचा. जर तुम्हाला हे टाकायचं नसलं तर तुम्ही याच्यामध्ये आपलं वेलची पावडर आहे ना ती पण टाकू शकता, पण याने छान असं त्याचा सुगंध छान होतो. हे बघा, असं एवढं घेते मी आणि टाकते, मस्त लागतं खायला हे. आणि असं हलक्या हाताने छान मिक्स करायचा, जास्त फेटायचं नाही जास्त आता याला, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, असं एका डिरेक्शननेच करायचं. आणि ते झालं की मग काय करायचं, 1 चमचा बेकिंग पावडर आहे माझ्याकडे, ही बेकिंग पावडर टाकायची 1 चमचा, मी दाखवते. आणि ती ना गाळून घ्यायची अशी, म्हणजे गाळून म्हणजे चाळून घ्यायची, चाळून. हे बघा, एवढा बेकिंग पावडर सपाट, एक सपाट चमचा. आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा ह्याच्यातच आणि अशी चाळून घ्यायची. हे बघा. आणि तोपर्यंत ना मी इकडं हे पातेलं ठेवलंय गरम व्हायला, म्हणजे अगोदर हे पातेलं ठेवलंय गरम व्हायला. त्याच्यामध्ये ना मी एक अशी प्लेट ठेवली, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी प्लेट ठेवली आहे आणि हे झाकण ठेवलं आहे. तवा जड असतो ना आपला, लोखंडाचा जड तवा आहे म्हणून तो झाकण ठेवला, 10 मिनिटं अगोदर ठेवायचं ते. आणि असं बेकिंग पावडर चाळून घेतला ना की परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हळू मिक्स करायचं, असं जास्त फेटायचं नाही. आणि ते बघा, आपला हे जे बॅटर आहे ना एकदम असं हलकं होतं. ते बघा कशी जाळी फुटली त्याला, अशी जाळी पडली लगेच. हे बघा, आणि असं मिक्स केलं की मग काय करायचं, माझ्याकडं ना केकचा असा डब्बा आहे, तुमच्याकडं केकचा डब्बा जर नसला तर आपला कुकरचा डब्बा घ्यायचा आणि त्याला तूप टाकलंय मी याच्यात. तर तूप आहे ना पूर्ण असं छान सगळीकडे लावून घ्यायचं, जेणेकरून ते चिकटणार नाही. हे बघा, असं छान सगळीकडे तूप लावून घ्यायचं. आणि तूप लावलं की त्याच्यात थोडंसं तुम्हाला दाखवते मी, आपलं गव्हाचं पीठ टाकायचं, मैदा टाकायची गरज नाही, गव्हाचं पीठ टाकायचं असं. आणि असं छान असं सगळीकडे ते कोट करून घ्यायचं गव्हाचं पीठ. हे बघा, असं असं फिरवत राहायचं, ते बराबर कोट होतं व्यवस्थित. आणि एक्स्ट्राचं जे पीठ राहतं ते काढून घ्यायचं, मैदा टाकायची गरज नाही. गव्हाच्या पिठाने पण छान होतं, चिटकत वगैरे काहीच नाही अजिबात. बटर पेपर वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. हे बघा, हे बघा, छान कोट झालाय आता मस्त. आणि हे जे राहिलेलं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं.
आणि आता जे आपलं हे बॅटर आहे ना बनलेलं, ते बघा किती छान फुललं आहे ते. आता बघा जाळी फुटली एकदम मस्त. ते तर हे ना याच्यामध्ये टाकायचं, असं सगळं घ्यायचं असं व्यवस्थित. आणि तर हे बॅटर टाकल्यानंतर ना असं टॅप करायचं, म्हणजे त्याच्यातले जे बबल्स असतात ते निघून जातात आणि मग आपला केक छान फुगतो. आणि आता हे मी ठेवलेलं आहे इकडं ना, हे गरम झालेलं आहे. ह्याला ना असं ह्याने काढायचं, पक्कड वगैरे तुमच्याकडे जे असेल त्याने. आणि याच्यामध्ये असं ठेवायचं. हे बघा ही प्लेट बघा, अशी प्लेट ठेवायची किंवा कुकरची जी खाली ठेवायची जी जाळी असते ना ती ठेवायची. याच्यामध्ये असं ठेवायचं आणि त्याच्यावर असं जाड झाकण ठेवायचं, जेणेकरून त्याची हीट बाहेर जाणार नाही. तर मी हा तवा ठेवलेला आहे आणि गॅस आहे ना, गॅस एकदम कमी ठेवायचा. एकदम कमी गॅसवर आहे ना ह्याला अर्धा तास होऊ द्यायचं, बेक होऊ द्यायचं, अर्धा तास बेक होऊ द्यायचं एकदम कमी गॅसवर. आणि त्याच्यानंतर एकदा चेक करायचं. मी तुम्हाला अर्धा तासानंतर परत दाखवते. तर आता अर्धा तास झालाय मंडळी. तर आता आपण हे तवा याच्यावर तवा काढू आणि बघूया की झालाय की नाही. आणि हे बघा मंडळी किती छान फुगलाय केक. तर आपला केक झालाय, तरी पण मी ना याच्यात चाकू घालून बघते. आपण असं चेक करायचं त्याच्यामध्ये. हे बघा असं चाकू टाकून आहे ना चेक करायचं, तर एकदम क्लीन निघलाय. हे बघा काहीच नाही, म्हणजे आपला केक हा व्यवस्थित बेक झालेला आहे छानपैकी. तर आता आपण हा गॅस बंद करायचा आणि कमी गॅसवरच करू द्यायचा. मला बरोबर अर्धा तास लागला हे केक बेक व्हायला. तर आता मी बंद केलाय आणि बंद केल्यानंतर याच्यात ठेवायची गरज नाही, तर तो काढून घ्यायचा. काळजीपूर्वक काढा, गरम असतं ते हे पातेलं. मग मी आता काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा मस्त असा केक बेक झाला. हे बघा किती स्पॉन्जी हात लावलं. तर मग याच्यानंतर आहे ना लगेच तो त्याचे एजेस खोलायचे नाही, तर असा एक कॉटनचा आपला सुती कपडा घ्यायचा किंवा रुमाल घ्यायचा, किंवा तुमच्याकडे पंचा असेल ना तर असं तो व्हाईटवाला गावाकडून भेटतो बघा, तर तो घ्यायचा. हा माझे गावाकडचे जे सगळे पंचे वगैरे, तर ते असे ओला करून घ्यायचा आहे पूर्ण. आणि तो आहे ना असा ओल्या कपड्याने असा झाकून ठेवायचा, जेणेकरून जी एक्स्ट्राची जी हीट असती ती तो कपडा ऑब्झर्व करतो आणि मग ते केक आहे ना जास्त ओव्हर कुक होत नाही.
आणि व्यवस्थित होतो. हे बघा, आता ह्याच्यातून वाफ जायला लागलेली, दिसत असेल की नाही तुम्हाला माहीत नाही मला, पण हे बघा अशी वाफ जाते. आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्या एजेस खोलायच्या आणि तो असा पलटी करून काढायचा. ते मी तुम्हाला थंड झाल्यावर दाखवते. तर मंडळी हे बघा, आता दुपारी ना आम्ही खूप जेवण केलं, त्याच्यामुळं ना दुपारी काय आम्ही केक कट नाही केला, म्हणजे खाल्ला नाही तो रवा केक. तर आता आधी ती उठली झोपेतून आणि तिला तो खायचा आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया की कसा झालाय. तर हे बघा एकदम थंड झालेला आहे आता आणि हे बघा किती स्पॉन्जी झालाय मस्त असा, हे बघा. आणि आता ती कट करणार आहे. तर ना याच्या एजेस पण अशा निघल्यात, हे बघा एकदम मोकळ्या झाल्यात एजेस. तर आता ती बघा कट करते कसा, आणि खूप छान होतो. जवळजवळ याला ना 2 तास तरी लागतात म्हणजे पूर्ण व्हायला. 1 तास तो रवा भिजायला आणि त्याच्यानंतर अर्धा तास बेकिंगला आणि अर्धा तास थंड व्हायला. आणि हे बघा आता ती ना असं असं ताट ठेवायचं आणि असं करायचं आणि वरून त्याला टॅप करायचं. आणि हे बघा किती छान निघलाय. दाखवतो, हे दाखवा अगोदर उलटी. ही बघा ही खालची साईड आहे ना, ही बघा किती छान निघली, मस्त एकदम बेक झालाय व्यवस्थित. आणि आता तुम्हाला असं सरळ करू, हे बघा किती मस्त झालाय. आणि आता ती कट करणार आणि चटोरी आधी ती केक खाणार है ना. आणि बघा किती मस्त स्पॉन्जी झाला एकदम ना. आणि आम्हा सगळ्यांना ना त्या आईस केकपेक्षा ना हाच केक खूप आवडायला लागलाय आता. तर मी कधी पण हा बनवते आणि आम्ही हाच खातो शक्यतो केक आता, खूप छान होतो. आणि एवढा एवढा एक डब्बा बनवला ना एका टायमाला आमचा संपून जातो. तर आता आम्ही थोडं खाणार आणि नंतर बालवे साहेबांना पण थोडासा ठेवणार, ते आल्यानंतर खाणार. आणि आता वाजतायत 6:45 झालेत आणि मला आता जरा बाहेर पण जायचं आहे थोडंसं का मार्केटला, तर मी आता बाहेर जाणार आहे मार्केटला. हे बघा आणि तो किती फ्लफी झालाय बघा, स्पॉन्जी. खा आता तू. हा हे बघा मंडळी, हे बघा एकदम एकदम असा एकदम सॉफ्ट झाला एकदम. हे बघा खूप छान झाला एकदम आणि एकदम मस्त लागतो. आणि नक्की करून बघा तुम्ही. अर्धा वाटी दही, 1 वाटी दूध, 1.5 वाटी रवा, 5 ते 6 चमचे साखर, vanilla essence, baking powder, baking soda बस. आणि आयंगार बेकरी स्टाईल केक, रवा केक आहे, है की नाही? साखर 5 चमचे टाकली मी. तुमच्या आवडीने तुम्ही किती पण टाकू शकता. तर मंडळी चला, आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
मस्त खा आणि स्वस्थ राहा.
बाय.